संसार हा नाही केला तरी होत असतो, परंतु परमार्थ हा करावाच लागतो. कारण संसारामध्ये किती हा तास केला तर संसार पूर्ण होत नसतो. उलट संसारानं संसार करणारे संपवलं, रोगानं रोगी संपवलं, रोग तसेच आहे, तसे संसारानं संसार करणारे संपवले, संसार तसंच आहे. आणि भोगानं भोगी संपवलं, परंतु भोग तसेच आहेत. यातून जर सोडवण करायचे असेल तर माऊली सांगतात, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मराकारे, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन सोडा वेगी. बाबानो, ह्या संसारामध्ये गुरफटू नका, कारण तुम्हाला सोडवायला दुसरा कोणी येणार नाही या संसारात वाहत गेल्यानंतर. तर तुम्ही स्वतःच स्वतःला सोडवा. रामकृष्ण नामे हे दोन साजिरी आहेत, त्या नामात स्मरण तुम्ही हृदय मंदिराच्या ठिकाणी करा आणि आपुली आपण सोडवण करून घ्या. रामकृष्ण हरी.